डोंबिवलीचे आमदार व कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यातर्फे 114 प्रभागासाठी 20,000 गरजवंत विद्यार्थ्यांसाठी त्यांनी वह्या वाटप केलेल्या आहेत. या वह्यांचं वाटप आज संदीप गोपीनाथ माळी, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे रवीना अमर माळी, प्रभाग क्रमांक 114 यांच्या अंतर्गत या विभागामध्ये गरजू विद्यार्थ्यांना ह्या वह्यांचं वाटप झालं. साधारण 3000 विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणाचा लाभ घेता यावा याकरता संदीप माळी नेहमी पुढाकार घेत असतात. त्यातच रवींद्र चव्हाण कॅबिनेट मंत्री यांनी जास्तीत जास्त वह्या पाठवून या गरजू विद्यार्थ्यांच्या गरजेचा विचार करून जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टी अंतर्गत या मुलांना हा उपक्रम राबविण्यासाठी वह्या पाठवल्या आहेत. 2 ते 3 हजार विद्यार्थ्यांनी ह्या सहभाग घेतला. अमर माळी समाजसेवक यांनी मुलांचे पालकांचे आभार मानले आहेत. यापुढेही असे सहकार्य लाभावे असे अमर माळी म्हणाले. तर रवीना अमर माळी यांनी सांगितलं की सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी आम्ही गेले 2 वर्ष हा उपक्रम राबवित आहोत आणि ह्या उपक्रमाच्या अंतर्गत अमर माळी, प्रसाद माळी माजी परिवहन सदस्य, कुंदन माळी माजी उपसरपंच भोपर, रामनाथ शेट्टी, बैजूनाथ देसले माजी सदस्य ग्रामपंचायत, शिवदास पाटील, चंद्रकांत देसले, आकाश माळी व प्रभागातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष कार्यकर्तेही उपस्थित होते. या अंतर्गत शालेय जीवनामध्ये लागणाऱ्या ह्या वह्यांची गरज विद्यार्थ्यांसाठी सर्वसामान्यपर्यंत पोहोचली आणि त्याकरता सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे आभार मानले आहेत. पालक मंडळी आणि विद्यार्थी मंडळी यांच्यामध्ये एक विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळं वातावरण होतं. Bureau report, Dombivli fast, Bhopar.
आज प्रभाग क्रमांक 114मध्ये माननीय कॅबिनेट मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यामार्फत आज 20,000 वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे आणि त्या वह्या वाटपासाठी 2000 विद्यार्थी इथे उपलब्ध आहेत. आणि मी सन्माननीय राज्य कॅबिनेट मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचे आभार मानते की त्यांनी आज हा आम्हासाठी मोफत वह्या वाटप हा कार्यक्रम ठेवण्यात आला.
किती विद्यार्थ्यांचा सहभाग इथे लाभला आहे आणि इयत्ता कितीपर्यंत या मुलांना, विद्यार्थ्यांना वाटतं तुम्ही?
येथे 3000 विद्यार्थी आज उपस्थित आहेत आणि पहिली ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी या वह्या वाटप ठेवण्यात आलेलं आहे.
आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. महाराष्ट्र राज्य कॅबिनेट.